Good morning friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्तच असताल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आज आहे बघा रविवार आणि सकाळचे वाजलेले सव्वा आठ. तर माझी बघा तयारी सगळं माझं म्हणजे देवपूजा सकाळीच लवकरच होत असते. आंघोळ झाली की पहिला माझी देवपूजा असते आणि नंतर ना मग मी स्वयंपाकाकडे वळते. चहा पण मी देवपूजा झाल्यानंतर चहा टाकत असते, चहा बनवत असते आणि देवपूजा झाल्यानंतर मग चहा पिते. चहा पण झालेला आहे माझा पहिला चहा. आता दुसऱ्यांदा चहा असतो आमच्याकडे, ह्यांच्यासाठी बनवायचा, त्यातला पण आपण थोडा प्यायचा. आता कसं गार वारा सुटलेला आहे बाहेर, त्याच्यामुळे मग थोडंसं चहा घोटभर घ्यायचा. तर बघा आता आज रविवार असल्यामुळे जरा थोडं निवांत आहे, सव्वा आठ नाही तर या सव्वा आठ वाजेपर्यंत माझा स्वयंपाक झालेला असतो. रोज साडेआठपर्यंत सगळं नाश्ता बिष्टा सगळं उरकलेलं असतं. पण आज जरा रविवार असल्यामुळे जरा शांत आहे. तरीसुद्धा हे बघा मी तर पोळ्यांसाठी कणिक मळून ठेवलेली आहे, ती मळून ठेवलेली आहे. आणि आज मला करायचं आहे बघा आळूचं फतफद, आळूची भाजी दाखवते. हे बघा आळू आणि आंबट चुका आहे, ती भाजी करायची आहे. त्याला म्हणतात आळूचं फतफदसुद्धा म्हणतात. आणि त्यासाठी बघा हे बघा खोबरं शेंगदाणे आणि खोबरं शेंगदाणे आणि हरभऱ्याची डाळ इथं मी गरम पाण्यामध्ये भिजत घातलेली आहे. आणि ह्यांनी आणलेलं आहे बघा नाश्त्याची तयारी आमची. आज नाश्ता वेगळा बनवायचा आहे. तर
फ्रीजमध्ये ठेवू.
हां अमूल हे पण आणले तुम्ही, चीज आणले का? बरं तर बघा नाही नाही मी म्हणलं ना.
सांगितलं ना.
तर बघा आज नाश्ता बनवायचा आहे. ब्रेड ब्रेडला ना बटर लावायचं आहे आणि त्याला छान बटर लावून भाजायचं आणि त्याच्यावर टाकायचं आहे पिचको सॉस. आणि दाखवते मी तुम्हाला आम्ही नाश्ता काय करणार. आज वेगळा करायचा, रोज रोज तोच तोच नाश्ता कंटाळा आला. उपमा, पोहे नाहीतर पराठे. आणि आज आहे वेळ, रविवार असल्यामुळे वेळ आहे, तर मग वेगळा नाश्ता बनवणार आहे. चला तर मग थोड्या वेळाने भेटते पुन्हा तुम्हाला. आणि आळूची भाजीची पण सगळे मला तयारी पूर्वतयारी करायची आहे. आळूची भाजी धुवून चांगली चिरून ठेवायची आहे. तुम्हाला दाखवतेच आहे मी. आणि चुका रसिका प्राजक्ताला पण द्यायची ना, हां दोघींना द्यायची.
हे आळूची भाजी हिला प्रा प्राजक्ताला पण किंवा दोघींना फक्त दोघींना बघ तुझ्या हिशोबाने.
नाही नाही मी दोघींचं ग्रुपवर टाकलेलं आहे.
ते प्राजक्ताला आवडते म्हणून म्हटलं.
नाही नाही दोघींना देणार आहे. माझ्या दोन्ही पोरींना द्यायची आळूची भाजी, रसिकाला आणि प्राजक्ताला. चला तर मग करते मी तयारी सगळी. हे बघा आळूचं पान, हे आळू चिरताना हे देठ आहे ना, हे काढायचं असतं. हे बघा हे काढल्यामधलं हे डेट आहे ना. हे पहा, इकडे मी नाश्त्याची तयारी चालू केली आहे. म्हटलं आळूची भाजी नंतर न करू. हे हे काय टाकले माहिती आहे का, काकडी आणि बटाटा जरा वाफून घेते पाण्यामध्ये. हे बघा, याच्यात मीठ पण थोडं टाकलेलं आहे. हे म्हणतात काहीतरी वाढवत बसती नुसतं, हे ब्रेडचे नुसतं स्लाईस ना तुपात गरम करायचं आणि त्याच्यावर नुसतं सॉस घालून दे म्हटले होते. म्हटलं जाऊ दे, आता आहेच आहे ना, आपल्याकडे काकडी आहे, बटाटा आहे, टमॅटो आहे, कांदा आहे. हे बघा, टमॅटो पण मी ना कांदा आणि टमॅटो बारीक स्लाईस करून घेऊन हे पाण्यामध्ये जरा उकडून झालं ना, तर वाफून झालं की मी कांदा बटाटा वेगळं जरा वाफून घेते. हे पहा, इकडं चटणीची तयारी. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, मीठ, साखर, जिरे, छान फ्रेश कोथिंबीर आणि आल्याचा तुकडा. आता ह्या असे असं म्हणून मी चटणी करणार आहे त्याच्यावर लावायला, सँडविचवर सँडविचवर लावण्यासाठी. चला, एक एक वाढतच चाललेलं आहे काम. जाऊ दे, आपण केल्याशिवाय खायला मिळणार कसं सांगा. हे पहा, इकडे मस्तपैकी हिरवीगार चटणी झालेली आहे तयार. हे बघा, इकडे मी रोळी रोळीमध्ये ना हे काढून घेतलेलं आहे बटाटे आणि काकडी वाफून घेतलेली आहे मिठाच्या पाण्यामध्ये, आणि इकडे टमॅटो आणि कांदा त्याच पाण्यामध्ये मी टाकलेला आहे. तर बघा, आता मी माझं आता झालेलं तयार चटणीचं, हां असं झालेलं आहे.
हो, ऐसे उकडून खाते हैं क्या?
तर व्हेज मी आज सँडविच करणार आहे, veg सँडविच. चला, कशी छान तयारी केली बघा बरं, मी खाऊन बघा. हां, छान आहे ना, आवडलं का? अहो नुसतं हे खाऊ नका, तुम्हाला सँडविच करून दाखवते. कांदा टमॅटो ना हे व्हायला उकडायला म्हणजे वाफायला वेळ नाही लागत. गरम पाणी आहे ना, लगेच बंद करून टाकले मी. आणि आमच्याकडे बघा टोस्टर कसं आहे हे दाखवते. बघा, मी आता हे धुतलंय म्हणून तुम्हाला असं दिसतंय, दाखवते बघा. हे बघा, गॅसवर ठेवायचं आहे टोस्टर. एका एका वेळी एकच होणार. तर पहिला मी सासूबाईंना करून देते, दाखवते तुम्हाला कसं करते ते. कसं फाटलं गेलंय बघा. हे बघा, हा ब्रेड पहिला घ्यायचा एक, आणि पहिला लावायचं
कोणता ब्रेड?
सॉस लावायचा एका ब्रेडला, त्याच्यावरती थांबा लागते, पिचको आहे आमच्याकडे. हां बस झालं. जास्त सासूबाईंना करायचं म्हणल्यानंतर कसं जरा बघूनच करावं लागेल. अजून लवकर थोडा त्यांना कसं उगीच खोकला पण यायला नको. हे बघा, हे असं पहिला सॉस लावलेला आहे आणि ही चटणी हिरवी आहे, ती थोडी लावणार आहे का त्याच्या त्याच्यामध्ये आहे मिरची, तर मिरची सासूबाईंना चालणार नाही. दोन बटाटे, तीन काकडीची स्लाईस आणि कांदा गरम आहे बघा. हे पहा असं लावलेलं आहे आणि हे असं ह्याच्यावर केलं आणि ह्याच्यात मी आता लावते. पहिला काय करते माहिती आहे का, ह्याच्यामध्ये बटर टाकते थोडं. ओके चला, तर पहिला मी बटर टाकणार आहे आणि मग चालू करणार आहे. तर बटर आहे फ्रीजमध्ये, तो काढायला लागतं ते. हे बघा असं बटर टाकलेलं खाली जरा आणि आता वरती वरच्या साईडला असं बटर टाकते. आणि अगदी मला आमचं हे असं हँड सँडविचचं भांडं आहे, तर ते मला अगदी संथ मंद ह्याच्यात ठेवावं लागतं बघा. चला असू द्या, चालू करते आता इकडे, म्हणजे पाच ते पाच मिनिटातच होऊन जाईल. अगदी बारीक ह्याच्यावर ठेवले बघा. हे बघा अशा प्रकारे इकडे सँडविच बनवणं माझं चालू आहे. तोपर्यंत मी किचन हे पहा इकडे झालेलं आहे सँडविच तयार. आता मी सासूबाईंना देते खायला. आणि हे बघा इकडं कांदा, बटाटा, टमॅटो आणि काकडी याचं मी वाफवून ठेवलेले आहेत, रेडी आहेत. तर दुसरं सँडविच तयार करण्यासाठी तर चला तर इकडे सासूबाईंना देते तयार झालेलं सँडविच नाश्त्यासाठी. तेव्हा इकडे बनवलं आहे चीज veg सँडविच, चीज घालून. हे घ्या, ब्रेडचं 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 आहे, ब्रेडचं सँडविच आहे. असं हे एकदम उचलून खावा. सासूबाईंना दिलेलं आहे. आता अजून एक त्यांच्या सासूबाईंसाठी करते, ह्यांना देते, मग सासूबाईंना देते, मिस्टरांना देते, त्यांना पण लागलेली असेल भूक आता. चला अजून ह्यांना द्यावं म्हटलं तर आता म्हटलं मिस्टरांना द्याय द्यायचं म्हटलं तर त्यांचं अजून आवरायचे, नेल्स कट करतायत. त्यांना आज वेळ मिळाला आहे नेल्स कट करायला, संडेशिवाय त्यांना सुट्टी नसती, त्याच्यामुळे चला असो. तरी मी इकडं दुसऱ्यांदा लावलेलं आहे सँडविच बनवतीये, सासूबाईंसाठी करते, मग मग आम्हाला दोघांना घेऊन. आणि आळूची भाजी, आळूचं फतफतं करायचं ते निवांत एवढं सगळं नाश्ते झाल्यानंतर. हे पहा दुसरं सँडविच तयार झालेलं आहे. आता सासूबाईंना देते, पहिलं संपत आलं असेल त्यांचं. आपण सासूबाईंना विचारू बघा, सासूबाईंना विचारते कसं झालंय, कसं झालंय, छान झालं का, आवडलं का? <laughs> सासूबाईंना विचारलं, सासूबाई म्हणले मस्त झाले म्हणलं मगाशी दिल्यानंतर. चला आता मी कंटिन्यू करते. हे पहा आता मी शेवट शेवटचं हे माझ्या मुलीला, माझ्या विरांशला नाश्ता देऊन येते. इकडे ही चटणी घेतलेली आहे आणि इकडे सँडविच. चला ते गरम गरम असल्यामुळे जरा हे बघा मी पटदिशी देऊन येते आणि मग आल्यानंतर पुन्हा बाकीचा स्वयंपाक करते. हे पहा आळूची भाजी करताना आळूची पानं, हे बघा आळूचे देठ असतात ना, देठ असतं त्याच्यावरचं जे हे असतं, हे देठाचं साल काढले आणि शिरा म्हणतात त्या शिरा काढलेल्या आहेत. आणि हे आळूची पानं आहेत, आळूच्या पानांच्या मधलंसुद्धा मी शीर मोठी असते ती काढून छानपैकी बारीक चिरून घेतलेलं आहे. हे पण घेतलेलं बघा देठ, देठामध्ये तर जीवनसत्व असतं, सत्व असतं. आणि आळूच्या भाजी महिन्यातनं एकदा कमी न खावी म्हणतात का, तर पोटात जर केस गेलेला असं असेल तो त्याचं पाणी होतं, विरघळतो म्हणतात. तर हे पहा इकडं मी चुका पण घेतलेला आहे बारीक चिरून आणि हे सगळं छान स्वच्छ धुवून घेणार आहे आणि उकडून घेते पहिला. उकडून घेताना काय करणार माहिती आहे का, मेथ्या मेथ्या असतात ना, मेथ्याचे चार दाणे तेलामध्ये टाकून मग ते सगळं उकडून घेणार आहे. चला तर मी पहिला उकडून घेते, मग पुन्हा भेटते तुम्हाला. हे बघा आमच्याकडे आता लाईट गेलेली आहे आणि हे बघा चार्जिंग चार्जिंगचं बल्ब लावलं आहे. इकडे दार उघडावं तर वारं नुसतं भूतासारखं वारं सुटलं आहे बघा, भयंकर वारं सुटलं आहे. तर बघा आता फक्त माझी भाजी, सगळं किचन ओटा सगळं साफ करून घेतलेलं आहे, सगळं कामं आवरलेले. आता फक्त आळूचं फतफतं, हे बघा आळू सगळं शिजून घेतलेलं आहे.
आंबट चुका असल्यामुळे मी चिंच घालत नाही, नाही तर चिंच आम्ही घालत असतो भाजीमध्ये. तर ह्याच्यामध्ये आता मी गूळ, मीठ आणि बेसन पीठ टाकणार आहे. हे पहा, ह्याच्यात बेसन पीठ दोन दोन तीन चम तीन चमचे असतील, जास्त नाही. खूप बेस बेसन टाकलं ना तर मग भाजी खूप पिठाळ पिठाळ होती. आणि ह्याच्यात टाकलेलं आहे मी मीठ आणि आता गुळाचा खडा. गूळ जरा जास्त टाकावा लागतो जेणेकरून आपण आंबट चुका आहे याच्यामध्ये. हे पहा, याच्यामध्ये मी गूळ पण घातलेला आहे. आता मी रवीने सगळं एकजीव करून घेते. भाजी उकळती तोपर्यंत मी इकडे करणार आहे फोडणी. हे बघा, इकडे भाजी उकळती तोपर्यंत क बनवती आहे मी इकडे फोडणी. आणि इथे घेतलं आहे कढीपत्ता, हिरवी मिरची, हे सगळं मगाशी भाज भिजवलेलं सगळं खोबरं, शेंगादाणे आणि हरभऱ्याची डाळ किती छान भिजली बघा. हे बघा, हे बघा. चला तर मग मी इकडे करते फोडणी. झालं मग भाजी तयार होती. हे बघा, आता त्याच्यामध्ये टाकते मी हिंग. हे पहा, इथं मस्त हिंगाची फोडणी दिलेली आहे. ह्याच्यामध्ये सगळं माल मसाला भिजवलेला टाकलेला आहे. तिखट, हळद, थोडंसं अगदी किंचितसा मसाला, हिरवी मिरची, कढीपत्ता, सगळ्याची सगळे मिळून अशी फोडणी देणार आहे. आणि इकडं अजून उकळते बघा, भाजी उकळते आहे. पातळच केली जेणेकरून मग कसं कुस्करून पण खाता येतं. अगदी घट्ट म्हणलं तर नुसतं लावून लावून खावं लागेल. हे पहा, इकडं मस्त केलेली आहे अळूची भाजी. या सगळेजण खायला अळूची भाजी, अळूचं फतफतं. चला आता मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.